मनसेनं खुर्ची रिकामी ठेवली, त्यावर खवळलेले संजय राऊत म्हणाले, राज ठाकरेंनी निवडणूक आयोगाच्या कारवाया कशा एकतर्फी आहेत हे मागच्या 3 वर्षात आपण पाहिलं आहे. ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाने आमदारांच्या अपात्रतेबाबत निर्णय घेतला, कायद्याचं उल्लंघन करून शिवसेना पक्ष चिन्ह हे बेकायदेशीरपणे फुटीर गटाच्या हाती दिलं. नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या दबावाखाली निवडणूक आयोग काम करतो, असा आरोप खासदार संजय राऊत यांनी केला आहे. निवडणूक आयोगाच्या कारवाईवर महाराष्ट्रातील जनतेला विश्वास ठेवता येत नाही. निवडणूक काळात राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या बॅगा तपासणं हे चुकीचं मानत नाही, पण एक कॉमन सेन्स आहे. जे पैशांचं वाटप आदानप्रदान होतं ते उद्धव ठाकरे सारखे नेते आपल्या बॅगेतून नेणार आहेत का? लोकसभा निवडणुकीत eknathshinde कशा प्रकारे बॅगा आपल्या हेलिकॉप्टरमधून नेत होते हे आम्ही दाखवलं, असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. विक्रोळीच्या सभेत मनसेनं संजय राऊत यांच्यासाठी एक खुर्ची रिकामी ठेवली होती. राजकीय भाषा कशी असावी हे ऐकण्यासाठी राऊतांनी यावं म्हणून मनसेकडून ही खुर्ची रिकामी ठेवण्यात आली होती. यावर संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली. राज ठाकरेंनी आधी स्वतःची भाषणं ऐकावी, पाहावीत, कळेल त्यांना. त्यांनी आम्हाला भाषा शिकवू नये, खास करून मराठी भाषा शिकवू नये. आम्ही ज्या हेडमास्टरकडे शिकलो त्यानंतर मराठीत असा कोणी हेडमास्टर झाला नाही, त्याचं नाव बाळासाहेब ठाकरे, असं उत्तर संजय राऊत यांनी दिलेलं आहे.
एक लक्षात घेतलं पाहिजे की निवडणूक आयोग आणि त्यांचे लोक ह्यांच्यावर विश्वास ठेवावा अशी परिस्थिती गेल्या 5-10 वर्षात आम्ही पाहिलेली नाही. त्यांचं काम आहे की तपासण्या करणं, नाकाबंदी करणं, पण त्यांच्या कारवाया कशा एकतर्फी आहेत निवडणूक आयोगाच्या हे सुद्धा आपण गेल्या 3 वर्षात पाहिले, एकतर्फी. म्हणजे ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगानं आमदारांच्या अपात्रतेबाबत निर्णय घेतला, कायद्याचं उल्लंघन करून पूर्णपणे शिवसेना पक्ष चिन्ह हे बेकायदेशीरपणे फुटीर गटाच्या हातात दिलं आणि प्रत्येक बाबतीमध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या दबावाखाली काम करणारा निवडणूक आयोग, त्या निवडणूक आयोगाच्या कारवाईवरती महाराष्ट्राच्या जनतेला विश्वास ठेवता येत नाही. राजकीय पक्षांच्या किंवा त्यांच्या नेत्यांच्या बॅगा तपासणं निवडणूक काळामध्ये हे काही चुकीचं असं आम्ही मानत नाही, पण एक साधा सेन्स आहे की जे पैशाचं वाटप किंवा आदान-प्रदान होतं ते का उद्धव ठाकरे यांच्यासारखे नेते आपल्या बॅगातून नेतात का? हा साधा एक सेन्स आहे. खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये eknathshindeने कशा प्रकारे बॅगा आपल्या हेलिकॉप्टरमधून ते वाहत होते हे आम्ही दाखवलंय, त्यावर कारवाई नाही. पण उगाच आपलं हेलिकॉप्टर आलं, विमान आलं की त्याची झडती घ्यायची, हा जो खेळ आहे हा काय लोकांना कळत नाही का? कळतो ना. पैसे पोचले लोकांचे. eknathshinde, devendrafadnavis, ajitpawar, Amit Shah, Gautam Adani, Lodha यांना जिथे पैसे पोचवायचे आहेत त्यांनी ते पैसे पोचवलेले आहेत. अगदी पोलीस बंदोबस्तात पोचवलेले आहेत, पोलिसांच्या गाडीतून पोचवलेले आहेत. तर या गाड्या कुठे थांबवल्या, त्यांची झडती घेतली असं आम्ही पाहिलं नाही. हे जे आता म्हणतायत प्रसंगी आम्ही अमित शहाची गाडी तपासू, गृहमंत्र्यांची आपल्या किंवा प्रधानमंत्र्यांची, करून दाखवा.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.